नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नाझरे क.प या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक 29 एप्रिल रोजी नाझरे क.प या ठिकाणी भव्यदिव्य अशा मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, तुमचं नाव?
नमस्ते.
तुमचं नाव?
शहाजी बाबा नाजीरकर.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कुठं संपन्न होतंय?
भैरवनाथ यात्रानिमित्त भरवलेलं बैलगाडा शर्यत.
कोणत्या गावात संपन्न होतंय मैदान?
नाझरे कडे पठार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बरं, काय किती तारखेला संपन्न होतंय दादा?
29/29/4.
बरं, पहिली आपली तारीख 27 होती, कशामुळे पुढे ढकलण्यात आली तारीख दादा?
त्या दिवशी काय होतं, आमोशा होती ना, आमोशामुळं आम्ही बघितलं नव्हतं, त्यामुळे थोडं पुढे ढकललं.
हां, बरं, आता हे मैदान कुठं संपन्न होणार आहे, ह्या परिसराला नाव काय?
मधला माळा पोल्ट्रीच्या शेजारी.
बरं, पोल्ट्रीच्या शेजारी मधला माळा ह्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
हां,
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे दादा?
ओपनचं मैदान आहे.
मैदानाचं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं 1 लाख रुपये, दुसरं 81,000, तिसरं 71,000, चौथं 61,000, पाचवं 51,000, सहावं 41,000, 41,000, 31,000 आणि 21,000.
हां, 21,000. प्रवेश फी किती?
प्रवेश फी 1000 रुपये.
मैदान तयार झाले, आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
काय नाही, आता बैलगाडीला लोकांनी आपल्या नोंदी चालू कराव्यात आणि पूर्णपणे ऑनलाईन नोंदी चालू आहेत आणि 27 तारखेपर्यंत नोंदी चालू आहेत.
हां, बरं बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
प्रोसेस आमची झालेली आहे.
बरं, कधी बघायला मिळेल?
प्रोसेस उद्या परवा दिवशी तुम्हाला देतो, उद्याच देतो.
बरं बरं बरं, आता काय आव्हान करताल अजून? पहिल्यांदाच मैदान घेताय, पहिली जुनी मैदान व्हायची नाझरे कडेपठारमध्ये, पहिलं जुनं मैदान व्हायचं, आता किती वर्षांना मैदान भरतं या गावामध्ये?
हां, हे झालं की 3 वर्ष झाले, आता चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे. बरं, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच आता हे काय आपलं पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष, परत त्यांची कमिटी, हे सर्व तेच करणार आहेत.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते.
तुमचं नाव दादा?
देवीदास नाजीरकर.
काय सांगाल, किती वर्षाची परंपरा आहे नाझरे गावाला बैलगाडी शर्यतीची?
ह्या गावाला परंपरा पूर्वीपासूनच आहे. अगदी बैलगाड्या जुन्या जुन्या होत्या, गाड्या पळायच्या आणि इथं चांगल्या पद्धतीचे सहकार्य आहे गावच्या लोकांचं, त्याच्यामुळं होणार आहे.
हां हां,
आणि अजून पुढं
पुढं काय सांगाल आता दादा, मैदान कसे, रान कसे, माती कशी मैदानाची?
मैदान जरा कसाचच आहे, म्हणून आम्ही जरा कमी ठेवलं की 700 फुटाचं ठेवलेलं आहे.
हां, बरं, आता आपण वळूयात मैदानाकडे. मैदानामध्ये एकूण फाट्या किती?
फाट्या 9 आहेत,
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
14,
त्याचबरोबर पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
700 फूट ना
पुरा परफेक्ट टेपने मोजून ठेवला आहे.
परफेक्ट ते
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5
त्याचबरोबर निकाल रेषेच्या पुढं बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
400 फूट.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर लाईटचा पोल आहे, त्याचं कशा पद्धतीने उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
त्याला माती टाकली, पुढं भरून घेतलेलं आहे, म्हणजे त्या पोलपात बैल जाणार नाही
बरं, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं काही नाही,
त्याचबरोबर मैदानामध्ये काय तांत्रिक त्रुटी असतील, काय अडथळे असतील, हे मैदान सुरू होण्याच्या पूर्वी आदल्या दिवशी सगळे पूर्ण केले जातील.
सगळं पूर्ण केले जाईल.
त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे आहे,
तिथं कॅमेरा आहे. त्याचबरोबर निकाल रेषेसमोर कॅमेरा आहे का?
दोन्हीकडे कॅमेरा आहेत आणि जे काय होणार आहे ते पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने होणार आहे.
हां,
आम्ही इथं कॅमेरे बिमेरे सगळी बडं बसवलेलं आहेत.
बरं,
आम्ही इथं महिनाभर झालं मैदानच बनवतो या.
महिनाभर झालं मैदान.
हां, मैदानच बनवतो या.
आणि आता बाईटला आम्ही म्हटलं की बाबा मुलाखत आहे, तर हे सगळे शेतात चाललेले बैलगाडी मालक गाडी बघा मित्रांनो रस्त्याला लावून आलेत बाईटसाठी.
पळपळ आले हो, परंतु नाही नाही, गावातल्या लोकांना छंद असल्यामुळंच गेल्या वेळेस माझ्या अंगावनं गाडी गेली, तरी बी मी आता गाडी शर्यत भरावली आहे.
म्हणजे एवढा छंद आहे तुमच्या गावाला.
काय त्यावेळेस आहे ना, बैलाला सुद्धा वाटलं होतं गायला कोणतरी माणूस आहे खाली, मग तो आल्ला तरी पाय दिला त्याने आल्ला.
हां, म्हणजे पुढच्या वर्षीच्या अजून भरपूर मैदान बघायचे आहेत,
अजून त्या बैलांनाच नंदींलाच ह्या माणसापासून आशा होती.
आशा होती. आणखीन हे आपल्याला मैदान भरवणार आहेत, बरोबर आहे.
हो,
चला, तुम्हाला आशीर्वादच मिळाला. ह्यावेळेस सुरक्षितरित्या पहा सगळी बैलगाडी शर्यत.
सगळी व्यवस्थित लोकांचं आहे, सगळ्यांची मदत आहे, सगळी पळत्यात.
हां, बरं, आणि आता निकाल रेषेसमोर प्रेक्षक कंट्रोल करायला कशा पद्धतीने उपाययोजना केली?
नाही नाही, ती प्रेशर कंट्रोल होणार आहे, काय अडचण नाही. इथं इरिगेशन आपल्या पोलीस स्टेशनची साहेबांना सांगितलं आहे, साहेबांचे आणि आपलंही बरं आहे. त्यांना सांगितलं बा इथे 4-2 पोलीस बंदोबस्त द्या, त्यांनी दिलेला आहे, काय अडचण नाही.
बरं बरं, दिलेलं आहे. बरं, आणि काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
त्यांनी बैलगाडी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी आनंदाने यावी, आमच्याकडं भरपूर नोंदी करावं, त्यांचा फायदाच होईल, काय अडचण येणार नाहीत. इथं वसुल्याबाजी बाजी काही चालणार नाही, ते वाटेल तेवढं सहकार्य करो.
एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
ब्रॅकेट बरेच आहे. काही ठिकाणी आम्ही बैल हे टायले ट्रॅक्टर, आमच्याकडे प्रत्येकाच्या घरीच ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळं ट्रॅक्टर टायले लावणार आहे आणि 500 फूट इकून ब्रॅकेट लावणार आहे.
हां, ट्रॉल्या लावणार इकडे. हां, बरं बरं,
काही अडचण येणार नाही, तुम्हाला कुठली दुखापत होईल असं काही ठेवणार नाही आम्ही.
बरं, चालतंय.
आमच्या गावाचं नाव जाऊ नये
हां, यासाठी सगळे व्यवस्थित प्रयत्न करणार नाव राहण्यासाठी
सगळं व्यवस्थित, काही अडचण नाही, सगळे व्यवस्थित आणि काही नाही. डोळं झाकून येणार आणि येणार, बैल पळवावत, नंबर काढावत, सगळ्यांना ढाल मिळेल, सगळ्यांना बक्षिसं मिळतील. त्यांचं ज्यांचं ज्यांचं नंबर आले त्यांना, हां, त्यांना नंबर आमचे किती बक्षीस ठेवले, 6 का 7?
त्यांना. सात बघ.
7 बक्षिसं ठेवलेत. पहिलं लाख रुपयाचं बक्षीस आहे. सगळ्या लोकांनी आनंदाने आम्हाला बाहेरगावची लोक उलटी म्हणतात बक्षीसं घ्या, गावची लोक म्हणतात अरे आमचीच घ्या. म्हणजे सगळ्यांना आनंद आहे शर्यत भरावतोय म्हणून.
बरं. ज्या दिवशी या ठिकाणी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
राहणार आहे.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आले,
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आले.
मैदानाच्या कोणत्या दिशेला बैलगाडी मालकांनी निवारा करायचा आहे?
पूर्वेला.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समोर आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आता बऱ्याच दिवसानंतर पुरंदरमध्ये नाझरे कप या ठिकाणी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. तुम्ही आज मैदानावरती आला होता, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान तयार केले?
आयोजकांनी मैदान एकदम व्यवस्थित एक नंबर, म्हणजे पुरंदर तालुक्यात जसे पारदर्शक मैदान होतात त्या पद्धतीने त्यांनी मैदान तयार केलेलं आहे. मैदान एकदम मातीचं रान आहे, बैलांना पाहायला काय अडचण नाही, पुढं थांबायला अडचण नाही, काही नाही, प्रॉब्लेम नाही.
ज्या ठिकाणी अडथळे होते त्या ठिकाणी त्यांनी उपाययोजना केल्या त्यासाठी.
हो, त्या ठिकाणी उपाययोजना केलेल्या आहेत त्यांनी सगळं.
आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, ह्यांनी निर्माण करू.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्या पार्टवरती निकाल दिला जाईल.
सेमी गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
गाडी बाद नाही, पण तो ड्रायव्हर बॅन केला जाईल आणि गाडी पण बाद केली जाणार ते.
बॅन बाद केली जाईल. त्याचबरोबर शिफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा
त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभर कधी बी घेऊ द्या, सेमी पळस म्हणजे गटाला जर असेल तर गट संपसपर्यंत घेतलं तरी अडचण नाही, घेतलं तरी त्या बैलाला बक्षीस, त्या गाडीला बक्षीस दिलं जाणार नाही.
आणि सेमीला जरी घेतलं तरी काय अडचण? बरं, आणि ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने काय, त्याला काय नियम असणार आहे? ऑब्जेक्शन कसं घ्यावं त्याने?
त्यांनी बाबा पुरावा दाखवा की ह्या गटात गाडी पळाली, डबल पळाला, या सांगावं त्यांनी.
एका वेळेस खाली किती गटं जातील?
5 गट एका वेळेस खाली.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था आहे का?
हो, आहे ना व्यवस्थित.
तिथं कशी नियमावली असेल?
तिथं पट्टीचा पाय, बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकरचा पाय पुढं आला तर गाडी बाद केली जाणार.
बरं, त्याचबरोबर खाली तिथं झेंडापंच म्हणून कोण काम करणार आहे?
धनवडे बापू कोरेगाव,
धनवडे बाप्पा. या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि प्रवीण गाटे,
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोण करणार आहे?
STC live मैदान रिपोर्टर.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीची नियमावली असेल
गटाला समान गाड्या उतरता समान निकाल दिला जाईल, पण सेमी फायनलला समान उतारा संगनमत केलं तर ठीक, नाही तर दोघा चिठ्ठी टाकली जाणार आणि ती गाडीला पुढे चालली जाणार.
सेमीफायनलला? त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही नाही, तसला काही प्रकार नाही.
आता हे आयोजक जरी जुने असले तरी तुमच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मैदान होत आहे. तर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लागते, त्याच्यामुळे अवकाळी पावसाच्या संदर्भातल्या या मैदानाच्या संदर्भातल्या अपडेट आपल्यामार्फत वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपला दिल्या जातील का?
हो, दिले जातील ना.
त्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे, त्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावली तर त्या दिवशी कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
बैलगाडा मालकाच्या हिताचा निर्णय घेतला जाईल.
तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल?
आव्हान असं करणार की पुणे जिल्ह्यातलं पुरंदर तालुक्यात मैदान आहे आणि पुरंदर तालुक्यात सगळ्यात पारदर्शक मैदान होतात, त्यामुळे सर्वात जास्त गाडीवाल्यांनी नोंद करून सहकार्य करावं.
बाबा, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा निर्णय असा असणार आहे की लॉबी टचला निकाल आहे, पण लॉबीच्या बाहेर एक पाय किंवा चाक गेलं तर ती गाडी बाद असणार आहे.
मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा जो नियम आहे त्या पद्धतीनंच या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. त्याचबरोबर बाबा, ह्या ठिकाणी सकाळी किती वाजता मैदान चालू होईल आणि संध्याकाळी फायनल किती वाजता पाहायला मिळेल आपल्याला?
सकाळी 9 वाजता मैदान चालू होणार, 5च्या आत फायनल होणार.
चालतंय, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समोर आहेत डॉक्टर विकास गाडवे. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल दादा, बरेच दिवस झालं मैदानाची तयारी सुरू आहे, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
मैदानाची तयारी बऱ्यापैकी एक महिना झाला तयारी चालू आहे आणि सगळी स्वच्छता साफसफाई केली, काट्याचं वगैरे सगळी झाडं झुडपं काढलेली आहेत. जिथं अडचणीची जागा आहेत, जिथं पोल आहेत वगैरे, तिथं मातीचा ढिगारा वगैरे भरलेला आहे.
हां,
आणि जिथं असं काय वाटतं की बाबा अडचणीची जागा आहे, तिथं ट्रॉले वगैरे लावल्या जातील, ब्रॅकेट लावतील.
सगळे खबरदारी घेतली जाईल, बॅरिकेड लावलं जाईल.
हो, सगळी खबरदारी. हो,
त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये युवकांच्या वतीने तुम्ही काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त नोंदी कराव्यात आणि सगळ्यांनी सहभागी व्हावे.
हां, हे आम्हाला मैदान एकदम पारदर्शक शिस्तबद्ध पाहायला मिळेल का?
हो, 100% पारदर्शक मिळेल.
त्याचबरोबर तुम्ही जी बॅनरवरती रोख रकमेची बक्षिसं जाहीर केलेली आहेत ती संपूर्ण रोख रकमेची बक्षिसं विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार का?
हां, मिळणार 100%.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत नाझरे कपचे उपसरपंच तात्यासाहेब नाझीरकर. नमस्ते दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने गावामध्ये तयारी सुरू आहे मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते. मैदानाची तयारी जवळजवळ आत्ता एक महिना होत आला, आम्ही मैदानाची तयारी करत आहोत. ज्या गाडी क्षेत्रातल्या गाडा मालकांनी ऑनलाईन नोंदी करून आम्हाला सहकार्य करावी ही विनंती आहे.
तयारी सगळी पूर्ण झाली का?
तयारी सर्व पूर्ण झालेली आहे.
बरं बरं. आता काय कसं आहे वातावरण गावातलं, यात्रेचं वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना उत्साह आहे बैलगाडी शर्यत म्हटलं की.
सगळ्यांना, सगळे लोक उत्साहित आहेत, सगळे सहकार्य करत आहेत.
हां,
नमस्ते, सुनील खारतुडे.
आपलं नाव काय सांगाल खारतोडे साहेब, कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदान एकदम व्यवस्थित, पारदर्शक, व्यवस्थित काम झालेलं आहे.
हां, तुम्ही एक ग्रामस्थ या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदी करण्याच्या संदर्भामध्ये?
आणि या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्र बैलगाडा मालकांना संपूर्ण आवाहन करण्यात येते की सर्वांनी सहकार्याची भूमिका करावी, हीच नम्र विनंती आहे.
पुरंदर मित्रांनो, आपल्या समवेत आहेत पुरंदर तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक आबासाहेब नाझीरकर. आबा नमस्ते.
नमस्ते.
किती वय आबा?
असं 70 वय.
70 वय.
हां.
किती वर्षापासून नाद जोपासला हा?
हे मला कळतं असं मी बैल आहोत का लहानपणापासून आहे.
हां, किती कोणती कोणती बैल होऊन गेली?
लहानपणापासून आहे. बैल आता लई होऊन गेले, आता काय त्यांची नाव आता ध्यानात राहतात का?
तरी पण तुमची आवडती जोडी कुठं कुठं गुलाल जास्त गुलाल केलेली कुठली जोडी?
गुलाल नाही, पंजाब होता तेवढा. हा, ती पंजाने आणला पाहिजे नंबर एक ठिकाणी, एकदा गटात बसला होता.
हां, पंजा. बर बर.
हा, आणला, दोन गट बस केलं त्यांनी.
बरं बरं. कुठं कुठं पळायला जायचा?
ते आपलं कुठे बी आता मग शहरात असं कुठं का असं
लांब, सगळ्यात लांब कुठं वर गेलता?
नाही ना, आपण जवळजवळच गेलतो आम्ही आपलं.
बर बर बर.
मुळशीला ह्याला गेलतो आपलं.
बर बर. का आता तुमच्या गावामध्ये मैदान सुरू होणार आहे, काय सांगाल? 29 तारखेला मैदान आहे.
हा, अहो आता मी काट्या कुठे काढल्या, सगळं काही पेटवलं, सगळं मी सहकार्य केलं, शेजारी आम्ही दोघांनी सहकार्य केलं.
कश हां, बर. किती दिवसापासून राबताय
हे महिन्यापासून महिना झाला राबतो, काल इरबळ उन्हात राबलो.
सगळा काटा उचलला का?
का का सगळं सगळं पद्धतशीर केलं, स्वस्त केलं सगळं आणि मस्त पक्के नाही, मस्त आहे, मस्त आहे.
सगळं स्वच्छ केले. बैलांना पळाय कसं राहणे, तुमचा अनुभव काय सांगतोय? कस लागेल का?
नाही नाही नाही, असं मस्त आहे.
कस लागेल का बैलांना?
<laughs> होय होय, लागेल.
नवीन चेहरा येईल का एखादा उजेडात?
येईन की.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना नोंदीच्या संदर्भात?
सहकार्य करा, नोंद करून सगळं पद्धतशीर. हां.
चालतंय, धन्यवाद.
हर हर भैरवनाथाच्या नावानं येळकोट येळकोट.